आजच्या युगात प्रेमाला वेगळेच रूप मिळत असल्याची माहिती वेगवेगळ्या घटनेतून स्पष्ट होत आहे. प्रेम हे प्रेम असतं, तुझं माझं सेम असतं, नाही जमलं त्याचा गेम असतो, असे वाक्य आताच्या युगात लागू होत आहे असे म्हणण्यास काही वावगं ठरत नाही. विवाहित असताना एका युवतीला न सांगता तिला लग्न करण्याची धमकी देण्यासाठी एका युवकाने तिला आणि स्वतःला संपविण्याची धमकी दिल्याची घटना 4 फेब्रुवारीला देवगाव चांदूर रेल्वे मार्गावरील एका धाब्यावर घडली आहे. दोघेही एकमेकांचे परिचित असून गेल्या 2 महिन्यांपासून दोघांचा मोबाईलवर संवाद सुरू होता. मात्र त्यातच तो युवक विवाहित असल्याचे समजताच त्या युवतीने त्याच्याशी बोलणे बंद केले होते. दत्तात्रेय नगर यवतमाळ येथील रहिवासी 35 वर्षीय आरोपी सुशील देवीदास मेश्राम असे आरोपीचे नाव आहे. त्याला एक मुलगा असल्याची माहिती होताच युवतीने त्याचा मोबाईल नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला. यातच सुशीलने 4-5 वेळा येऊन तुझ्याशी लग्न करायचे आहे, तू लग्न केले नाही तर तमाशा करेल अशी धमकी देत होता. या घटनेत त्याने युवतीला वाहनात बसून तिला देवगाव चांदूर रेल्वे मार्गावरील एका धाब्यावर नेले. तेथे चाकू काढून तिचे आणि स्वतःचे बरे वाईट करण्याची तिला धमकी दिली. यावर तिने थेट गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून सुशील मेश्राम विरुद्ध तक्रार दिली. गाडगेनगर पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 352, 354, 3, 363, 342, 506 ब अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा तपास गाडगेनगर पोलीस करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.